मूर्तीला लाकडी पालखीत बसवतात व फटाक्यांच्या आतिषबाजीत दिवाळे गावातील देवघराकडे नेऊ लागतात. जागोजागी दारादारात भाविक देवाला आरत्या ओवाळतात. देवाची भक्तीण किसनी आई एक विशिष्ट इशारा करते आणि बहिरीनाथ देवाला आपल्या स्थानावर ठेवले जाते. बहिरीनाथ देवाची मूर्ती पाषाणाची असून ती कोरलेली आहे. एकाच दगडावर तीन देवतांच्या प्रतिमा आहेत. मुख्य पाषाण मूर्तीच्या मध्यभागी बहिरीनाथाची प्रतिमा, देवाच्या डाव्या बाजूला जलबहीण आणि उजव्या बाजूला बहिरीनाथ देवाच्या प्रधान सेवकांची प्रतिमा असून घोडा वाहनांची प्रतिमाही आहे. मुख्य मूर्तीच्या शेजारी एक दुसरी पाषाणरूपी छोटी मूर्ती असते. त्या देवाला माधुवीर म्हणतात. जलबहीण ही बहिरीनाथ देवाची बहीण, तर माधुवीर हा बहिरीनाथ देवाचा दोस्त, राखणदार अशी आख्यायिका आहे. दिवाळे गावाच्या नावातच दिवाळी हे नाव लपलंय. म्हणूनच की काय इतर ठिकाणी साजरा होत असणाऱ्या दिवाळी सणापेक्षा दिवाळे गावाच्या दिवाळीत थेट देवच पाहुणा म्हणून येऊन येथे एक आगळा वेगळा सोहळा साजरा केला जातो. देवाच्या स्वागतासाठी घराची रंगरंगोटी सजावट केलेली असते. घराबाहेर नाना प्रकारची आकर्षक आकाशकंदिले लावलेली असतात. अंगणात सुंदर रांगोळ्या काढलेल्या असतात. अशा प्रकारे संपूर्ण गावात आनंदाचे उत्साहाचे वातावरण असते.